Headlines brought to you by Chitale Bandhu.
रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात एक हजार पाचशे रुपये जमा, तसंच राज्यातील सव्वीस लाख अपात्र बहिणींची चौकशी होणार, अंगणवाडी सेविकांवर जबाबदारी. जोतो उठतो आणि मलाच उपदेश करतो, कुठून पुण्याचा पालकमंत्री झालो असं वाटायला लागलंय, अजित पवारांची फटकेबाजी, रोख कुणाकडे, चर्चांना उधाण. मुंबईतील वरळी कोळीवाड्यात उपमुख्यमंत्री eknath shinde आणि आमदार aaditya thackeray आमने सामने, दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. मुंबईत बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती, निवडणुकीत उत्कर्ष पॅनल म्हणून ठाकरे बंधू एकत्र, पतपेढीच्या एकवीस जागांसाठी अठरा ऑगस्टला मतदान. महादेवी हत्तीणीसाठी सर्वोच्च न्यायालयात फेरविचार याचिकेसंदर्भात मुंबईत नांदणी मठ आणि वंताराच्या वकिलांमध्ये काल बैठक, तर सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. राज्यभरात ओबीसींच्या जागरासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मंडल यात्रेचं आयोजन, आज नागपूरमध्ये शरद पवारांच्या हस्ते शुभारंभ होणार. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्तानं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करणार. मुंबईतील गिरगाव चौपाटी इथं कार्यक्रमाचं आयोजन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचं अनोखं आंदोलन, रक्षाबंधनानिमित्त काळी राखी बांधून आंदोलन करणार. अमरावतीच्या चांदूर बाजारातून निषेध. thane police मुख्यालयातील नऊ कॉन्स्टेबल निलंबित, रुग्णालयात नेताना सात पैकी दोन कैदी बेपत्ता झाल्यानं कारवाई, कैद्यांबाबत विचारल्यानंतर उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं बडगाव. उद्यापासून पुणे ते नागपूरची कनेक्टिव्हिटी जलद होणार. पुणे अजनी नव्या वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान मोदी हिरवा कंदील दाखवणार. नऊ तासात उपराजधानी गाठता येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात फोनवरून चर्चा, तर पंधरा ऑगस्ट रोजी ट्रम्प आणि पुतीन यांची अलास्कामध्ये भेट होणार. उत्तरकाशीतील ढगफुटीनंतर सलग पाचव्या दिवशी बचाव कार्य सुरूच, तर अडकलेल्या पर्यटकांच्या भेटीला मंत्री गिरीश महाजन. हर्षिलमधून महाराष्ट्रातील एकशे तेहतीस पर्यटकांना एअरलिफ्ट केल्याची माहिती. आज बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण, बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणाऱ्या raksha bandhan सणाचा देशभरात उत्साह.
Headlines brought to you by Chitale Bandhu.